सन्माननीय मित्रांनो, ह्या व्हिडिओमध्ये पहा, माझे मित्र या आजारात मला आवर्जून भेटायला आले. सन्माननीय बाहेती सर, प्रसिद्ध head of the department of R L T college आणि उत्तम लायब्ररियन. पहा, त्यांनी मला काय सल्ला दिला ह्या आजारामध्ये, या व्हिडिओत पहा.
बोटाचं, अंगठ्याचं हे जे आहे ना, हे ब्रेन आहे आपलं,
हां.
डायरेक्ट कनेक्टेड आहे. मी एका ॲक्युप्रेशरवाला पाहिजे का ना आणखी त्याला काही तुम्ही असेल तर म्हणून आता इतक्या दूर येऊन गेले अरे
हे पहा, कुठं पहा पहा या पेमेंट घेऊन टाका आपण.
नाही नाही, काही जास्त पॉईंट नाही, एकच आहे.
पण हे करून तर पहा तुम्ही चार पाच दिवस, म्हणजे आठ दहा दिवस करा, परत मला त्याचा इफेक्ट सांगा. आणि एकदम आता इफेक्ट होणार नाही. हा बरं का, एकदम आता दोन दिवसात तर काही त्याचं जाणवणार नाही.
हां. नाही, बरोबर.
आता कसं आहे हे जे आहे बाकीचे ऑर्गन्स
हम्म.
किडनीवरही दिसतंय मला काही नाही, मग तो उठता येत नाही म्हणून लावलाय का कॅथेटर?
तर किडनीचं काही नाही, चेक केली किडनी. हा, त्यांना उठता येत नाही ना, म्हणून लावलेलं कॅथेटर.
नाही, मला सांगा, सध्या मी ज्या ॲक्टिव्हिटी करतो सध्याच्या सध्या मी ज्या ॲक्टिव्हिटी करतो ना, तर ते प्रॉपर आहे का? ते व्हिडिओ बनवणं, आपलं यूट्यूब चॅनल चालू ठेवणं, मार्गदर्शन करणं.
आता हे कसं आहे सर, तुम्हाला टाइमपाससाठी काही तर लागेल.
हो,
आणि याच्यावर चांगले आहे, तुम्ही आता काय करा, अध्यात्म वाचा त्याच्यात
हा जन्म खूप वाचतो साहेब मी.
बस. बरं मला एक सांगा, तुमचे आता तुमचे जे पुस्तकं ते सगळे झाले का, गेले का वाटून तुमचे,
वाचून नाही गेले सगळे, वाचून एकूण एक पुस्तक वाचलं भक्कम आहे.
की शिल्लक पडले आहेत काही?
आणि त्याचं काय झालं, दासबोधाचे पाच सहा प्रकार आहेत, गीतेचे आठ दहा प्रकार आहेत, एक सगळे धर्मग्रंथ आहेत माझ्याकडे. इस्लामचा आहे, ख्रिश्चनचा आहे, सगळ्यांचा अभ्यास चालू आहे.
नाही नाही, माझं काय म्हणणं आहे, तुम्ही लिहिलेले पुस्तकं पडून आहेत की काही शिल्लक नाही?
आणि विकल्या गेले विकल्या गेले नाही नाही
शिल्लक असेल तर आपण लायब्ररीत देऊन टाकू कुठे.
Okay okay.
कसं आहे, पडून काय करा,
नाही, आता माझ्याकडे काय आहे की
आता विकणे विकणे तर गेले ते काही होत नाही, वाटून देऊ आपण पोरांना कोणाला,
बिलकुल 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 नो प्रॉब्लेम. तुमचं सजेशन एकदम मान्य.
नाहीतरी तुम्हा तुझ्या तुमच्या नंतर कोण करणार आहे, ते काय करणार आहे त्याचा
हा, ती आता आज
नाही, आता त्याच्यानंतर कोण करणार आहे त्याचा विल्हेवाट काय, पडून पडून घरात खराब होतील.
आता ती पुढे हो.
मग त्याच्यापेक्षा आपण लोकांना, आमच्या विद्यार्थ्यांना.
पहा, किती चांगला सल्ला आपुलकीने सन्माननीय बाहेती सरांनी दिला. आणि बाहेती सर समाजाला नेहमी मार्गदर्शन करण्याचं काम करतात आणि तसं ते प्रसिद्ध व्यक्तिमत्व आहे. माशे Ramdas Khandagde.